म्हणजे असं वाटतं की रक्त थंड झालं का माझ्या माझ्यासारखं आणि हिंदूंच सहा वर्षाची माझी हिंदू सहा वर्षाची तीन दिवस अत्याचार माझ्या अठरा पुन्हा जाती माझ्या बारा बोलती दाड हा माझा हिंदू समाजा आणि याच्याची कुणी बघिनी कुणी वाघ्याने जागा बघितली तर त्याचा आम्ही विचार करणार आहे आणि कधी जर दुःख झालं दुःख तर फक्त धर्मवीर संभाजी महाराजांच्या आपल्या इतिहासाबद्दल कोणी छेडल आपल्या धर्माबद्दल कोणी छेडलं याचे वाटा नाही निवडून गेलं तरी चालेल मला आणि ज्या म्हणतात मग एक गाड्या सत्ता आल्यावरून जास्त बोलायला लागला तू सत्तेत नसत्याने सुद्धा भेटवाला मारा मारला तसा दिसणार तुला मला त्या नेत्यांना त्या पक्षातल्या सगळ्या पक्षाच्या नेत्याचा माझा प्रश्न आहे अरे त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही राजकारणामध्ये प्रत्येक वेळेस त्यांचा आदर्श सांगता त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलीवर ज्या वेळेस ती आली तर तिला आई समजलं बळी संबोधलं याचा अनुकरण कायम राहतात याच्या संदर्भात कायम बोललं जाते व्यासपिताहो लातूरला बावीस तारखेला श्री रामांच्या या उत्सवामध्ये हो सांगायला जीव तो सांगायला सहा वर्षाची तीन दिवस जरा अत्याचार केला हो तीन दिवस जे लोक प्रश्न विचारतात जे लोक आमच्या हिंदुत्वाना प्रश्न विचारतात वाट लावतात तुम्ही समाजा समाजामध्ये असा आरोप अनुभव करतात त्याने माझा प्रश्न आहे जे आमचे आरोप करतात त्यांनी त्या सहा वर्षाच्या मुलीच्या घरीला आणि त्याच्या आई वडिलांना विचारला सहा वर्षाच्या मुलं राहणे जातीचा आहे कुठल्या कामाचा आहे त्याला विचाराल म्हणून आम्हाला प्रश्न विचारा ते चुकीचं आहे का जे करतोय ते आहे का अरे फक्त समाजात समाजामध्ये हिंदू धर्माच्या समाजामध्ये ते निर्माण करायची एक महिनाच्या नीस व्हायचं आणि यांच्या बाजूनी उभं राहायचं फक्त मतासाठी हे कदा गेला मान्य नाही या दोन चार दिवसाचा विषय सांगतो तुम्हाला मित्रांनो त्या मुली ज्या हिंदूंच्या आहेत तर त्या कुठल्या समाजाच्या आहेत तुम्ही जाऊन चेक करा ते जाऊ करा बघितली तर त्याचा मी विचार करणार आहे इथून पुढे आपल्या हिंदू कुठल्याही समाजातल्या कुठल्याही माता भगिनीकडं तर कुठे वाईट लिहिले ना तर नुकता कुष्ट कमेंटून निखळून टाका त्याला आयुष्यात करायच असली कैदास आयुष्यात बरोबर अस धर्मवीर संभाजी महाराजांना इतका यात देत होते इतका दुःख देत होते तरी हसत होता आम्हाला राजा हसत कि या या की या समाजाची हिंदू समाजाची एक मुलगी अमुक यांनी पडून गेली मी सांगितलं त्याचं घरा आपण आजच्या गरज नाही दोन पॉईंट पॉईंटाची गरज नाही आणि किती घ्यायचा आणि सुपारी कशी काढतो सुपारी सुपारी कशी काढतो सुपारी हा काउ तुम्हाला झाला आपल्याचं अरे व्यक्त करतो आपला असं कामाबद्दल कोणी शेडलं याच्यात वाटाल नाही निवडून दिलं तरी चालव मला नाही निवडून दिलं तरी चालव मला नाही निवडून दिलं तरी चालव मला स्वामी जे ते एक गाड्या सत्तेत आल्या म्हणून बोलायला लागला तू सत्तेत नसतो सुद्धा भेटवाला मारा मारा तसाच काढतो ना